प्रश्न पहिला, भारताचा पहिला सम्राट कोण होता? Option A Ashok, option B Chandragupta Maurya, option C Harshvardhan, option D Samudragupta. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न क्रमांक 2, 1857चा स्वतंत्र संग्राम कोणाच्या नेतृत्वाखाली झाला? ऑप्शन ए झाशीची राणी लक्ष्मीबाई, ऑप्शन बी मंगल पांडे, ऑप्शन सी नानासाहेब पेशवे, ऑप्शन डी सर्वांनी मिळून. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी सर्वांनी मिळून. प्रश्न क्रमांक 3, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? Option A 1761, option B 1757, option C 1857, option D 1772. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए 1761. प्रश्न क्रमांक 4, वायव्य भारताचा रक्षणकर्ता म्हणून कोण ओळखले जातात? Option A Ranjit Singh, option B Akbar, option C Shivaji Maharaj, option D Samudragupta. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए रणजित सिंह. प्रश्न क्रमांक 5, दिल्ली सल्तनत स्थापन करणारा पहिला सुलतान कोण? Option A Alauddin Khilji, option B Qutubuddin Aibak, option C Balban, option D Iltutmish. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी कुतुबुद्दीन ऐबक. प्रश्न क्रमांक 6, भारताचा नेपोलियन म्हणून कोण ओळखले जातात? Option A Samudragupta, option B Chandragupta Maurya, option C Harshvardhan, option D Ashok. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए समुद्रगुप्त. प्रश्न क्रमांक 7, लाहोरी गेट कुठे आहे? Option A Lahore, option B दिल्लीतील लाल किल्ल्यात, option C Agra, option D Jaipur. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी दिल्लीतील लाल किल्ल्यात. प्रश्न क्रमांक 8, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक रायगडावर कोणी केले? Option A Gagabhatta, option B Samarth Ramdas, option C Nana Phadnavis, option D Dadaji Kondadev. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए गागाभट्ट याने. प्रश्न क्रमांक 9, सिंधू संस्कृतीचे प्रमुख व्यवसाय कोणते होते? ऑप्शन ए शेती आणि व्यापार, ऑप्शन बी खाणकाम, ऑप्शन सी विणकाम, ऑप्शन डी लाकूडकाम. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए शेती आणि व्यापार. प्रश्न क्रमांक 10, फोर्ट विल्यम कॉलेज कुठे आहे? Option A Mumbai, option B Kolkata, option C Delhi, option D Chennai. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी कोलकात्याला.
प्रश्न क्रमांक 11. अशोक स्तंभ कुठे आहे? Option A Sarnath, option B Kashi, option C Nalanda, option D Gaya. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए सारनाथ. प्रश्न क्रमांक 12. स्वराज्य पार्टीचे संस्थापक कोण? ऑप्शन ए मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास, ऑप्शन बी बाल गंगाधर टिळक आणि लाला लजपत राय, ऑप्शन सी महात्मा गांधी आणि पंडित नेहरू, ऑप्शन डी सरदार पटेल आणि राजेंद्र प्रसाद. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास. प्रश्न क्रमांक 13. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? Option A Uttar Pradesh, option B Bihar, option C Madhya Pradesh, option D Rajasthan. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी बिहारमध्ये. प्रश्न क्रमांक 14. दिल्ली दरबार प्रथम कोणत्या वर्षी भरवला गेला? Option A 1877, option B 1890, option C 1905, option D 1911. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए 1877मध्ये. प्रश्न क्रमांक 15. अमर शहीद म्हणून कोण ओळखले जातात? Option A Bhagat Singh, option B Sukhdev, option C Chandrashekhar Azad, option D Khudiram Bose. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी खुदिराम बोस. प्रश्न क्रमांक 16. 1857चा उठाव सर्वात आधी कुठे सुरू झाला? Option A Jhansi, option B Delhi, option C Meerut, option D Kanpur. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी मेरठमध्ये. प्रश्न क्रमांक 17. सिंधू संस्कृतीचे मुख्य बंदर कोणते? Option A Lothal, option B Mohenjodaro, option C Harappa, option D Kalibangan. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए लोथल. प्रश्न क्रमांक 18. कुतुब मिनार कोणी बांधला? Option A Qutubuddin Aibak, option B Iltutmish, option C Alauddin Khilji, option D Babur. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी इल्तुतमिश याने. प्रश्न क्रमांक 19. तुगलकाबाद किल्ला कोणी बांधला? Option A Ghiyasuddin Tughlaq, option B Firozshah Tughlaq, option C Muhammad bin Tughlaq, option D Babur. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए गयासुद्दीन तुघलक याने. प्रश्न क्रमांक 20. आझाद हिंद फौजची पहिली स्थापना कोणी केली? Option A Mohan Singh, option B Netaji Subhashchandra Bose, option C Rashbehari Bose, option D Bhagat Singh. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए मोहन सिंग.